रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वाद चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा. अ- र- शांतीसागर बाबा गोंडेगावकर, तुकाराम बाबा गोराणेकर, सौ यशोदा का यशवंतराव महाराज यांच्या प्रेरणेने, यांच्या आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. परिक्रमातील आजचा आमचा आज एकवीस दिवस झाले. तारीख बावीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही आता रात्री मुक्काम नवेठा अवधूत आश्रम इथं थांबलेलो होतो. अवधूत आश्रममधून निघून आता आम्ही पाच सहा किलोमीटर आलो. सकाळी पाच वाजता आम्ही प्रस्थानाला सुरुवात केली आणि त्यानंतर आता आम्ही अ, भरूचकडे जात आहोत. आणि भरूचकडे श्रवण चोकडीमध्ये अ, आपले पंकज आबांचे नातेवाईक असतात, त्या नातेवाईकांकडे आम्ही आज दीपावली साजरी करणार आहे. तिथे त्यांनी आ- आम्ही एक बहीणच मानलेली आहे आणि ती आता ओवाळणी करेल. आता राहिलं फक्त आम्हाला चौदा किलोमीटर. त्याने खूप रात्रीपासून घरी निघालो तेव्हापासून फोन चालू आहे की तात्या या बरं का, तात्या टाळू नका बरं का. हा नाही आहे बहीण, आम्ही येणार आहे. त्यामुळे आता आजची दिवाळी आज तिथं साजरी होणार आहे. आणि परत आपल्याच गावचे राहुल जाधवसुद्धा तिथं स्थायिक झालेले आहेत. साहेबराव जयराम यांचा मुलगा आहे, त्याने सुद्धा आम्हाला वाटेवरती जेवण आणून दिलं होतं आणि त्याचा पण आग्रह आहे की तात्या दीपावलीसाठी आमच्या घरी यायचं आहे. त्याने बी स्वागतसाठी तयारी केलेली आहे आमची आणि आम्ही तिथं जाणार आहोत. आणि मंडळी आता प्रस्थानसाठी चालली आहे. नर्मदे हार, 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 नर्मदे हर, नर्मदे हर. चला मग मंडळी, हा या मग. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. चला मग मंडळी, चाललो आम्ही. या मग. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चालूत का मग? हा, आज आनंदी आनंद आहे. हा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.